स्थानिक राजकारण कसं आता तुम्हाला वाटतं, स्थानिक राजकारणात कसं होईल? कारण तुम्ही आता त्याच अ, मतदारसंघात आहात, तिथे सामंतही आहेत आणि ब- सामंत काय फार तुमच्या येणाऱ्या तिथं इक्वेशन बिघडेल असं म्हणलं म्हटलं जात होतं. आता कसं ऍडजस्ट कराल सामंतांसोबत, कारण त्यांच्या विरुद्ध तुम्ही लढला, आता तुम्ही दोघंही एकाच म्यानात दोन तलवारी कशा राहतील?
आता ते तर तिथं पालकमंत्री Uday Samant आहेत जिल्ह्याचे, स्थानिक आमदार म्हणून तिथे Kiran Samant आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
आता किरण सामंतना त्या ठिकाणी एक सिनियर आमदार म्हणून तिथला एक शिवसेनेत त्या पक्षामध्ये उपनेता होतो, त्या अनुषंगाने आणि मतदारसंघ एक आहे, जिल्हा एक आहे, अडचण काही नाही. एकत्रपणे हातात हात घालून काम करावंच लागणार आहे आणि करणार आम्ही आहोतच. आणि आम्हाला आता पक्षाचे जे मुख्य नेते म्हणजे आता प्रमुख जे आहेत Eknath Shinde साहेबांनी त्यांना आम्हाला एकत्र बसून समजावून सांगितलेलं आहे आणि आम्हाला भविष्यातल्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी शतप्रतिशत शिवसेना प्रत्येक घराघरामध्ये शिवसेना आधी गेलेली आहे, बाळासाहेब आहे, धनुष्यबाण आहे, ते आता पुढे आम्हाला घेऊन जायचं हेच आम्हाला काम आहे.
हम्म. काय तुमचं ठरलंय, म्हणजे कसं तुम्हाला काय समजून काय सांगितलं शिंदेंनी, एकमेकांशी ऍडजस्ट करायच्या पलीकडे काय सांगितलं?
त्यांनी एकच सांगितलं, जी ही शिवसेना या ठिकाणी वंदनीय शिवसेना पण बाळासाहेब ठाकरे रुजलेली वाढलेली आहे ती टिकवा आणि वाढवा.
म्हणजे हे ऍडजस्टमेंट आहे का तुम्ही काय नैसर्गिकरित्या करून घेणार आहात की तुम्हाला आता बाबा आलोच आहे तर ऍडजस्ट करून घ्यावं लागेल असं काही आहे?
नाही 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 ऍडजस्टमेंटवर काही असा विषय काय नसतो. आम्ही स्वीकारतो. एकदा मनाने ठरवलं, हृदयाने ठरवलं की नाही इथंच राहायचं, इथंच काम करायचं, प्रामाणिकपणे काम करायचं, काही अडचण येत नाही, असं माझं स्वतःचं व्यक्तिमत मत आहे.
हम्म. हे आता जिल्ह्यात असं वाटलं की त- शिंदेच्या पक्षाचे दोन दोन अ, शिवसेनेचे दोन दोन पॉवर सेंटर्स होतील. Uday Samant एक पॉवर सेंटर आहे आणि त्यांना कुठेतरी बॅलन्स मेंटेन करण्यासाठी तुम्हाला Eknath Shinde तिथे आणलंय असं काही आहे?
नाही नाही असं काय माझा तर तसा दृष्टिकोन नाही, माझा असू शकत नाही. माझ्या माझ्या माझं काम करण्याची पद्धतच वेगळी आहे.
Zee twenty-four Taas.